एक्केचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांना विषबाधा, नऊ पोलीस कर्मचाऱ्यांची प्रकृती गंभीर. एक्केचाळीस प्रशिक्षणार्थी पोलीस कर्मचाऱ्यांना जेवणातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना चंद्रपूर येथे समोर आली. घटनेनंतर पोलिसांना तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान उपचारानंतर काही पोलिसांना डिस्चार्ज देण्यात आला, तर नऊ पोलीस कर्मचाऱ्यांची प्रकृती गंभीर असून त्यांचा अजून उपचार सुरू आहे. मात्र विषबाधा कशातून झाली अद्याप स्पष्ट झालेले नाही. महाशिवरात्री निमित्ताने अनेकांनी उपवास पकडला होता. त्यात आज चमचमीत पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली असावी असे सांगण्यात येत आहे. आज सकाळपाळीत सुमारे चाळीस प्रशिक्षणार्थ्यांनी कॅन्टीनमध्ये जेवण केले. यानंतर काही प्रशिक्षणार्थ्यांना त्रास जाणवू लागला. त्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील नऊ कर्मचाऱ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी गंभीर दखल घेत तातडीने जेवणाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविण्याचे निर्देश दिले. त्यानुसार जेवणाचे नमुने घेण्यात आलेत. चंद्रपुरात उन्हाचे चटके जाणवू लागले आहेत. डिहायड्रेशनमुळे हा प्रकार घडला असावा असा डॉक्टरांनी अंदाज वर्तवला आहे.